केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेल्या वाल्मीक कराडने आता मोक्का कायद्याअंतर्गत गुन्ह्यातून नाव वगळण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. या प्रकरणी खंडपीठाचे न्यायाधीश संदीपकुमार सी. मोरे आणि न्यायाधीश मेहरोझ के. पठाण यांनी गुरुवारी शासन नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. या अर्जावरून एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुढील सुनावणी होणार आहे. यापूर्वी वाल्मीक अर्ज बीडच्या विशेष न्यायालयाने नामंजूर केला होता. या आदेशाविरुद्ध वाल्मीक बाबुराव कराड याने फौजदारी अर्ज खंडपीठात दाखल केला आहे. या अनुषंगाने मोक्क्यातील गुन्ह्याचे दोषारोपपत्र दाखल करण्याची मुभा खंडपीठाने अपिलार्थी कराड यास दिली आहे. सुनिल शिंदे याला फोनवरुन धमकी दिल्याबद्दल व त्यानंतर संतोष देशमुख याने खंडणीस विरोध केल्याच्या कंपनी परिसरातील घटनेवरून सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातून नाव वगळण्याबाबतचा कराडचा अर्ज विशेष न्यायालयाने बावीस जुलै दोन हजार पंचवीसला नामंजूर केला होता. अपिलार्थी प्रथम माहिती अहवालात नाव नाही आदी मुद्द्यांवर कराडने ॲडव्होकेट संकेत एस कुलकर्णी, ॲडव्होकेट सत्यव्रत जोशी यांच्यामार्फत खंडपीठात वरीलप्रमाणे अर्ज दाखल केला आहे. पवन ऊर्जा प्रकल्प उभारणाऱ्या आवदा कंपनीला वाल्मिकच्या टोळीने दोन कोटींची खंडणी मागितली होती. या कंपनीचे एक कार्यालय मस्साजोग येथे असून तेथे जाऊन टोळीने सुरक्षा रक्षकालाही मारहाण केली होती. त्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी करून प्रकरण मिटवले होते. परंतु संतोष देशमुख हे खंडणीत आड येत असल्याच्या समजातून सहा डिसेंबर रोजी त्यांची निर्घृण हत्या झाली आहे. या हत्येमागचा मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड असल्याचे दोषारोपपत्रात नमूद असून त्याच्यावर संघटित गुन्हेगारी कलमान्वये मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह विठ्ठल अडाळे, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.